तर आपल्या गणपती बाप्पासाठी खास आज मी मोदक बनवणार आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे गणपती बाप्पाला मोदक खूप आवडतात आणि मी सुद्धा बाप्पासाठी नेहमी आणि दरवर्षी ब वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवतच असते. पण आजचे हे मोदक थोडे वेगळ्या प्रकारचे बनवणार आहे, अगदी हलवाई स्टाईल. आणि तुम्हाला सांगू का, गॅस न पेटवता हे मोदक मी बनवणार आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर सगळ्यात आधी मी एक वाटी इथे घेतलेली आहे मिल्क पावडर. त्यानंतर अर्धी वाटी आपल्याला घ्यायचा आहे डेसिकेटेड कोकोनट, म्हणजे खोबऱ्याचा जो चुरा असतो जो दुकानात मिळतो तो इथे मी अर्धी वाटी इतका घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे विलायची पावडर. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे फ्लेवर कुठलेही घालून घेऊ शकता, तरी मी ते विलायची पावडर घालून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची, म्हणजे पिठी साखर घालून घ्यायची चवीनुसार. दूध पावडरसुद्धा गोड असते, तर त्यानुसारच आपल्याला अंदाजे यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची. त्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे दूध. दूध अगदी आपल्याला चमचा चमच्याने ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे थोडं थोडंच घालायचं आहे, एकदम अजिबात घालायचं नाही. त्याचा गोळा तयार होईल एवढंच आपल्याला यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे, त्यामुळे थोडं थोडंच घालायचं आहे. आता इथे आपण गॅसचा वापर बिलकुल करणार नाही आहे. बिना गॅस पेटवता आपण हे मस्त असे टेस्टी मोदक, हलवाई स्टाईल मोदक आपण बनवणार आहोत. तर इथे सगळ्या मिश्रणाचा मी गोळा तयार करून घेतला आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे साजूक तूप आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला आणि ताटाला सुद्धा चिकटणार नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळे व्यवस्थित मिक्स करताही येतं, हाताला चिकटतही नाही आणि चवही छान लागते. तर व्यवस्थित असं मिक्स करून मळून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याचे तीन भाग करून घ्यायचे. कलरफुल आपण हे मोदक बनवणार आहोत. तर तुम्हाला जे कलर आवडतील फूड कलर ते तुम्ही यामध्ये घालून घ्यायचे आहेत. मी यामध्ये केशरी कलर, पिवळा कलर आणि एक व्हाईट कलर, नॉर्मल कलरच ठेवणार आहे. तर तीन गोळे इथे मी कट करून घेतलेत. आता इथे माझ्याकडे पावडर कलर आहे, फूड कलर, तो मी घालून घेतलेला आहे. लिक्विड कलरसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर थोडा इथे मी घालून घेतलेला आहे केशरी कलर, तो आता यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि त्यानंतर पिवळा कलरसुद्धा इथे मिक्स करून घेतला आहे आणि एक गोळा आपला असाच व्हाईट ठेवलेला आहे. आता पोलपटला आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे गोळे आहेत ते पोलपटला चिकटणार नाही आणि व्यवस्थित आपल्याला रोल करता येईल. तर आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे तिन्ही गोळ्यांचा. त्यानंतर पिवळ्या गोळ्याचाही मी ते रोल करून घेतला आहे आणि तीनही रोल आपले इथे तयार झालेले आहेत. आणि आता हे एकत्रित आपल्याला करून घ्यायचे आहेत, तिन्ही रोल जे आहेत ते एकत्र करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. आधी व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि नंतरच त्याला रोल करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतील आणि एकमेकांपासून वेगळे होणार नाही, चिकटतील. तर या पद्धतीने हा रोल एकत्र आपल्याला करून घ्यायचा आहे.
आणि आता आपल्याला सुरीच्या मदतीने त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला मोदक किती साईजचा बनवायचा आहे किंवा तुमचा साचा किती छोटा आहे किती मोठा आहे त्यानुसार गोळा तुम्हाला इथे बनवून घ्यायचा आहे. तर मी सुरीने कट करून घेतला आहे आणि या मोदकाच्या साच्याला आतनं तूप लावून घेतलेलं आहे. आता एक गोळा मी बनवून घेतलेला आहे. थोडासा आपल्याला लांबट करायचा आहे म्हणजे त्यामध्ये आपल्याला भरायला व्यवस्थित आणि सोपं पडेल. तर आपल्याला हे सारण जे आहे ते या साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे, व्यवस्थित दाबून भरायचं म्हणजे मोदकाचा जो आकार आहे ना तो अगदी परफेक्ट येईल. तर व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे आणि तुम्ही आता पाहू शकताय, हे पहा अगदी व्यवस्थित असा हा मोदक इथे तयार झालेला आहे आणि साच्यातनं सुद्धा तूप लावल्यामुळे अलगद निघत आहे. साच्यामधनं जे एक्स्ट्राचं जे पीठ बाहेर येतं ना ते फक्त आपल्याला काढून घ्यायचं आहे किंवा ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे मोदकसुद्धा दिसायला व्यवस्थित दिसतील. तर तुम्ही पाहू शकता अगदी जवळून मी ते दाखवलेलं आहे, मोदक अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. तर दुसराही मी इथे करून घेणार आहे. आता यामध्ये मी साच्यामध्ये आधी पीठ घालून घेतलेलं आहे, जे मिश्रण आहे ते घालून घेतले आणि त्यानंतर प्रेस करून घेतलेला आहे. म्हणजे व्यवस्थित असा याही पद्धतीने आपण मोदक करू शकतो. तर मिश्रण घालून व्यवस्थित दाब देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आकार अगदी परफेक्ट येतो. तर हाही मोदक आपला इथे अगदी छान तयार झालेला आहे. फक्त ज्या कडा ज्या एक्स्ट्राचं आलेलं आहे ते आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर बघा अगदी छान आणि मस्त असे हे मोदक झटपट पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे हलवाई स्टाईल मोदक तयार होतात. आणि ह्याची चव जर म्हणाल ना तर हलवाई स्टाईलपेक्षाही अगदी भारी लागते. तर तुम्ही सुद्धा आपल्या गणपती बाप्पासाठी हे असे झटपट तयार होणारे हलवाई स्टाईल मोदक नक्की बनवा. बाहेरून भेसळयुक्त आणून खाण्यापेक्षा तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने कमी खर्चामध्ये हलवाई स्टाईल हे मोदक तुम्ही घरीच बनवू शकता. तर तुम्ही नक्की हे मोदक बनवा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत आणि त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.